Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
रेल्वे स्टेशन परिसरात युवकावर कोयत्याने प्राणघातक हल्ला. हा माझा लेबर आहे म्हणत टोळक्याचा हल्ला, लखन पेठारे गंभीर जखमी. अहिल्यानगर शहरातील रेल्वे स्टेशन परिसर पुन्हा एकदा रक्तरंजित घटनेने हादरला आहे. रविवारी सकाळच्या सुमारास लखन पेठारे या युवकावर तीन ते चार हल्लेखोरांनी कोयत्याने जीवघेणा हल्ला केला. तो माझा लेबर आहे असे म्हणत वाद निर्माण करण्यात आला आणि क्षणातच शिवीगाळ करत युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या भीषण हल्ल्यात लखन पेठारे गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांकडून तपासाची सुरुवात करण्यात आली आहे. प्राथमिक माहितीनुसार कामगाराच्या मालकीवरून वाद निर्माण झाला. हा माझा लेबर आहे या कारणावरून वाद विकोपाला गेला आणि टोळक्याने थेट कोयत्याने हल्ला केला. सदर घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांकडून घटनेचा शोध व हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. नेमका हा वाद कशामुळे झाला याचं कारण व शोध पोलीस घेत आहेत.
माझं नाव लखन बबन पेठारे, राहणार रेल्वे स्टेशन. माझा एक आमचा एक कामगार होता, तो आमच्यापाशी होता, तो त्याच्याकडे गेला बोलायला. त्यांनी त्याला हाणलं मारलं. आम्ही त्याला जाऊन विचारलं, कमून मारलं बाबा? ते आमच्यापाशी फक्त बोलला ते नाही का, कमून मारायला. त्याच्याने त्यांनी मला शिव्या दिल्या, तर मी बी त्याला शिव्या गाळ्या केल्या. त्याच्यात त्या त्याच्यानंतर आम्ही मिटलं नाही का, म्हणजे माझ्या भावाने मिटून घेतलं. तो म्हणलं जाऊ दे आपलेच आहेत. त्याच्यानंतर त्याचा भाव आला एक, त्याचा भाव आल्याच्यानंतर त्यांनी मला शिव्या गाळ्या परत चालू केल्या. मला म्हणला तुला दाखवतो, तू काय माझ्या एवढा नाही, तू माझ्याशी असं तसं नाही का, याला धरून वाढलास. आणि त्याच्यात त्यांनी त्याचे दोन पोरं बोलून घेतले, ते सनी पंडित खुडे आणि एक त्याचं नाव काय ते दुसऱ्याचं, भावड्या, त्याचं पोरगं मोठं, ते पोलीसमध्ये त्यो. त्यांनी भावड्यानी पुढं मला हात धरले आणि मागच्यानी येऊन चा आपल्या यांनी कोयत्याने मारलं
ही घटना कुठं घडली?
रेल्वे स्टेशनवर
अ, साधारणतः किती वाजताच्या दरम्यान ही घटना घडली असेल?
बारा साडेबाराच्या दरम्यान.
कोण होते हल्लेखोर ते?
त्याचा त्याचा भाऊ मोठा पोलीसमध्ये इथं आत्ता झालेला, भावड्या म्हणतात त्याला. त्याचं पोर ते एक त्यांनी हात धरले आणि त्याचा भाऊ लहाना मागून आला आणि त्यांनी चाकूनी आपल्या याने कोयत्याने मारलं.
ह्या मारहाणीचं अ, नेमकं कारण काय होतं?
काहीच नाही, फक्त बाते बाते त्यांनी माझ्या लेबरला फक्त मारलं. त्याला फक्त विचारलं का मारलं म्हणून, त्यांनी असं विचारलं तर त्यांनी शिव्या गाळ्या चालू केल्या आणि म्हणलं माझे कोणी वाकडे नाही करणार, किती बी बाहेर राहू दे. त्याच्यावरून त्यांनी त्याच्या भा पोराला बोलून घेऊन मारलं.
आता तुमची मागणी काय?
आता माझी अशी मागणी की त्यांना सजावं.
प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.